Present continuous tense. आज आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सबद्दल जाणून घेऊ. हे एका बागेचं दृश्य आहे. तुम्हाला मुले वेगवेगळ्या गोष्टी करताना दिसत आहेत का? ती विविध कृती करत आहेत. जेव्हा एखादी गोष्ट त्या क्षणी घडत आहे असं आपल्याला म्हणायचं असतं, तेव्हा आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतो.
What is this girl doing?
ही मुलगी काय करत आहे? या कृतीला स्किप, दोरीच्या उड्या म्हणतात. ही कृती आत्ता होत आहे म्हणून आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करावा लागेल. स्किपचं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूप स्किपिंग असं होतं, म्हणून पूर्ण वाक्य असेल the girl is skipping. मुलगी दोरीवरच्या उड्या मारत आहे.
What are these boys doing?
ही मुले काय करत आहेत? या कृतीला म्हणतात पळणे, रन. ही कृती आत्ता होत आहे म्हणून आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करावा लागेल. रनचं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूप रनिंग असं होतं, म्हणून पूर्ण वाक्य असेल the boys are running. मुले धावत आहेत.
What are these children doing?
ही लहान मुले काय करत आहेत? या कृतीला म्हणतात वाचणे, रीड. ही कृती आत्ता होत आहे म्हणून आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करावा लागेल. रीडचं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूप रीडिंग असं होतं, म्हणून पूर्ण वाक्य असेल the children are reading. मुले वाचत आहेत.
What are these children doing?
ही लहान मुले काय करत आहेत? व्हिडिओ थांबवा आणि उत्तर शोधायचा प्रयत्न करा. तुमचं उत्तर they are eating किंवा the children are eating हे असेल तर ते एकदम बरोबर आहे. आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय हे पाहिलं. आता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील अजून काही व्हर्ब्स पाहू. सिंग सारखे शेवटी दोन कन्सोनंट्स असणारे शब्द असतील तर शेवटी फक्त ING लावायचं. सिंगचा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स सिंगिंग असा आहे. हाच नियम टेल सारख्या शेवटी एकाच कन्सोनंट दोनदा येणाऱ्या शब्दांसाठी सुद्धा लागू होतो, म्हणून टेलचं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूप टेलिंग असं होतं. ई या अक्षराने संपणाऱ्या टेक या शब्दासाठी शेवटचा ई काढून ING लिहावं लागतं, म्हणून टेकचं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूप होतं टेकिंग.
स्टॉप सारखे शब्द ज्यात शेवटी एक वॉवल आणि नंतर कन्सोनंट येतं, त्या शब्दाचं कन्सोनंट परत लिहून मग ING लिहावं लागतं. म्हणून स्टॉपचं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूप होतं स्टॉपिंग. पण आता प्रे हा शब्द पहा. प्रे ह्या शब्दाचा शेवटी AY म्हणजे एक वॉवल आणि त्यानंतर एक कन्सोनंट आहे, तरी वाय हे अक्षर पुन्हा लिहित नाहीत. ज्या शब्दांच्या शेवटी वाय हे अक्षर येतं अशा शब्दांच्या शेवटी फक्त ING लिहावं. म्हणून प्रेचं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूप होतं प्रेईंग. आता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील रूपासोबत एकवचनी आणि अनेकवचनी प्रोनाऊन्सचा वापर कसा केला जातो ते चटकन पाहू. या सर्वनामांचा विचार करू. I, he, she, they, we आणि यू वरील सर्वनामांसोबत टेलिंग the truth याचा उपयोग करण्यासाठी कोणत्या हेल्पिंग वर्बचा वापर केला जातो? I am telling the truth. He is telling the truth. She is telling the truth. They are telling the truth. We are telling the truth. You are telling the truth. तर आय सोबत आपण एमचा वापर करतो. ही आणि शी सोबत इजचा वापर करतो. या सर्वनामाबरोबर सुद्धा इज वापरतो. दे, वी आणि यू बरोबर आरचा उपयोग केला जातो. एकवचनी सिंग्युलर आणि अनेकवचनी प्लुरल प्रोनाऊन्सचा वापर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये कसा केला जातो तेही लगेच पाहू. मांजर झोपली आहे हे वाक्य पहा. यामध्ये मांजर हे एकवचनी नाम म्हणजे सिंग्युलर नाऊन आहे. सिंग्युलर नाऊन सोबत आपण इज का उपयोग करतो? म्हणून इंग्रजी वाक्य होईल the cat is sleeping. पुढील वाक्य आहे गीता स्वयंपाक करत आहे. यामध्ये गीता हे एकवचनी नाम आहे, म्हणून इंग्लिश वाक्य होईल गीता is cooking. पुढील वाक्य आहे मुले फुटबॉल खेळत आहेत. इथे मुले प्लुरल नाऊन आहे. अशा वेळी आरचा वापर केला जाईल, म्हणून इंग्लिश वाक्य होईल the children are playing football. तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स समजला असेल. नेहमीच्या संभाषणात याचा खूपदा वापर केला जातो, म्हणून सराव करत रहा.